पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक शहाऐंशी शून्य शून्य सत्तावन्न शून्य सात पंच्याण्णव किंवा त्र्याहत्तर सत्याऐंशी त्र्याण्णव शून्य पाच पंधरा.
पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
Vicky Kaushal यांची भूमिका असलेला छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील Chhava चित्रपटाची चर्चा सुरू आहे. या चित्रपटातील कथानक आणि मांडलेला इतिहास यामुळं संभाजी महाराजांचे चरित्र सर्वांसमोर आलं आहे. देशभरात नवनवीन विक्रम हा चित्रपट करत आहे. त्याचवेळी Maharashtra त हा चित्रपट टॅक्स फ्री करण्याची मागणी विविध संघटना आणि पक्षांकडून होते आहे. पण अशातच महाराष्ट्रात नाही तर एका दुसऱ्या राज्यात हा चित्रपट टॅक्समुक्त करण्यात आलाय. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी अखेर Vicky कौशलचा Chhava चित्रपट करमुक्त केलाय. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात ही बातमी जाहीर केली आणि मराठा शासकाबद्दल जाणून घेण्यासाठी हा चित्रपट पाहणं आवश्यक आहे असं सांगितलंय. यानंतर त्यांनी त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवरूनही पोस्ट केली. त्यांनी लिहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांचे पुत्र संभाजी महाराजांवर आधारित Chhava या हिंदी चित्रपटाच्या करमाफीची घोषणा करतो. दरम्यान सिनेमा Maharashtra त करमुक्त करण्याविषयी देवेंद्र फडणवीस म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज यांचं शौर्य, वीरता आणि विद्वत्ता प्रचंड होती, परंतु इतिहासाने त्यांच्यावर अन्याय केला. आता त्यांच्यावर अतिशय चांगला चित्रपट आलाय. हा चित्रपट करमुक्त करण्याची मागणी होते आहे, परंतु Maharashtra त करमणूक करच नाही. इतर राज्यात जेव्हा एखादा चित्रपट करमुक्त टॅक्स फ्री करतात तेव्हा ते करमणूक कर माफ करतात, परंतु Maharashtra ने दोन हजार सतरा सालीच करमणूक कर नेहमीसाठी रद्द केला. त्यामुळं आपल्याकडे करमणूक कर नाही. आता या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आणि संभाजी महाराज यांचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला अधिक काय करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.